आपल्या घरातल्या लोकांना आवडीचे पदार्थ खाऊ घालण्यासाठी आपण बाहेरून बरेच पदार्थ मागवत असतो, पण तोच जर पदार्थ आपण घरात बनवला तर, आणि तोही स्वस्तात मस्त आणि आपल्या वेळेनुसार, तर काय वाईट आहे. तर चला सुरुवात करूया. परातीमध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मोठ्या दोन वाट्या मी इथं गव्हाचं पीठ वापरले. त्यामध्ये टाकायचं एक चमचा हळद, एक चमचा जिरा पावडर, तिखट दोन चमचे, मीठ चवीप्रमाणे, कसुरी मेथी एक चमचा आणि ओवा एक चमचा घेतलाय, तो हातावरती घासून टाकायचा आहे. आता छोटी एक वाटी आपण इथं थंड तेल घालणार आहोत. आता पिठामध्ये तेल आणि मसाले टाकलेत ना, हे सगळं व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आपण तेलाचा वापर याकरता केलाय कारण हा जोही पदार्थ आपण बनवतोय ना तो अगदी खुसखुशीत व्हावा म्हणून आपण त्याच्यामध्ये तेलाचं मोहन टाकलंय. आता हाताच्या मुठीमध्ये थोडंसं पीठ दाबून बघायचंय, जर घट्ट वाटलं ना तर हे मिश्रण परफेक्ट आहे असं समजायचं. जर हे मिश्रण हाताच्या मुठीमध्ये दाबलं नाही गेलं किंवा सुटसुटीत झालं तर अजून थोडंसं तुम्ही अर्धी वाटी वगैरे तेल वाढवू शकता, म्हणजे तो पदार्थ अगदी खुसखुशीत होईल. आता थोडं थोडंसं पाणी घालून आपण घट्ट गोळा मळायचा आहे. एकदम पाणी घालू नका कारण या, या पिठाला घट्टच मळावं लागतं. तर घट्ट गोळा आपला मळून तयार आहे. या पिठाला आपण दहा ते पंधरा मिनिटं झाकून ठेवायचं आहे, कारण आपण तेल ओतल्यामुळं हा हे पीठ भिजलं ना तर हा पदार्थ अगदी खुसखुशीत होणार, म्हणून दहा ते पंधरा मिनिटं त्याला वेळ द्या. साईडला एका वाटीमध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचं, त्यामध्ये तेल घालायचं आणि छान अशी पेस्ट तयार करायची. तेलाच्या ठिकाणी तुम्ही तुपाचा वापर केला तरीसुद्धा चालेल किंवा बटरचा केला तरी चालेल, पण आपण इथं मसाला मठरी बनवतोय ना, बटरमुळे काय होतं कधी कधी मठरी जास्त दिवस टिकत नाही आणि मग बटरचा वास यायला लागतो कधी कधी, त्यामुळे तुपाचा किंवा तेलाचा वापर करा. पीठसुद्धा आपलं छान भिजलेलं आहे, दहा पंधरा मिनटं तरी मी त्याला वेळ दिलेलाच होता. तर आपण सरळ इथं पोळपाटावरती लाटायला घेऊया. नेहमीप्रमाणे आपण चपाती कशी लाटतो ना तसं इथे हा गोळा लाटून घ्यायचा आहे. पीठ थोडंसं घट्ट मळल्यामुळं जरा जडपणा येतो लाटायला, पण अगदी जितकं पातळ होईल ना तितकं पातळ लाटून घ्या. एक कपडा साईडला हा अंथरून घ्या आणि त्याच्यावरती ना या चपात्या लाटलेल्या सगळ्या टाकून द्या. म्हणजे एकदमच तयार केलं ना पुढची प्रोसेस करायला वेळ लागत नाही, पटपटपट सगळं होऊन जातं. तर अशा प्रकारे एकावर एक टाका, मात्र चिटकत असतील तर एक पोळी टाकली का मध्ये थोडंसं पीठ घालायचं, दुसरी त्याच्यावरती टाकायची, असं करत जावा म्हणजे चिटकणार नाहीत. तर आता सगळ्या लाटून झाले तर आपण इथे एक घेऊया पो चपाती आणि त्याच्यावरती जे आपण कॉर्नफ्लॉवरची पेस्ट बनवली आहे ना ती अगदी थोडीशी लावून घ्यायची बरं का, जास्त नाही लावली तरीसुद्धा चालेल. अगदी थोडंसं पुसट पुसट लावायचं आहे, जास्त लावलं तर ज्यावेळेस आपण मठरी फ्राय करतो ना त्यावेळेस ती काय होतं त्या कणकेतून ही पेस्ट असते ना ती बाहेर येते, त्यामुळं ना अगदी पुसट पुसट लावायचं. आता याचा गोल असा रोल तयार करून घेऊया अशा प्रकारे.
आता रोल पॅक करताना सुद्धा अगदी पॅक तयार करा, मध्ये कुठेही जागा सोडू नका, नाहीतर काय होतं मठरी ज्यावेळेस आपण तळतो ना त्यावेळेस सुटली जाते आणि आकार बिघडतो. आता गोल रोल तयार झाला ना त्याचे एक एक इंचावरती आपण चाकूने कट मारायचे. कट मारले ना की एक एक छोटासा गोळा घ्यायचा आणि त्याच्यावरती बेलण्याने अगदी दोन ते तीन वेळा फिरवून घ्यायचं, जास्त नाही. अशा प्रकारे मठरी तयार होते आपली. तर हे बघा, अगदी दोन ते तीन वेळा, जास्त नाही त्याला फिरवत, थोडासा हाताने दाब द्यायचा आणि दोन ते तीन वेळा फिरवायचं. छान आकारामध्ये गोल अशी मठरी आपली तयार होते आणि वरती डिझाईनसुद्धा येते मस्त अशी गोल गोल गोल, दिसायला पण सुंदर दिसते आणि फ्राय केल्यानंतर काय मस्त खुसखुशीत होते बघा आता तुम्ही. तर मठरीच्या चकत्या आपल्या सगळ्या इथे लाटून झालेल्या आहेत. गॅसवरती आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूया. मात्र तेलाचं टेम्परेचर अगदी नॉर्मल पाहिजे. अगदी कोमट तेल झालं तर तेव्हाच आपण ना त्यामध्ये ही मठरी तळायला टाकायची. म्हणजे काय होतं, जितकं तुम्ही मंद गॅसवरती या मठरीला तळाल ना तितकी ती आतून व्यवस्थित फ्राय होते आणि तेवढीच कुरकुरीत होते आणि जास्त दिवस टिकते सुद्धा. तर आता अशा प्रकारे मी इथं जास्त वेळ मी तुम्हाला दाखवणारच नाही आहे, ही प्रोसेस खूपच लांब आहे कारण मठरी फ्राय करायला खूप जास्त वेळ लागतो. तर मी इथे पटकन तुम्हाला झटकीपट दाखवलेला आहे. तर अशा प्रकारे मी पहिल्या सगळ्या मठऱ्या टाकलेल्या फ्राय करून घेतलेल्या आहेत. अशाच प्रकारे बाकीच्या पण सगळ्या आपण फ्राय करून घेऊया. मात्र तेलाचं टेम्परेचर अगदी कमी ठेवा आणि त्याच वेळेस मठरी टाका आणि अगदी कमी गॅसवरती खुसखुशीत अशा फ्राय करून घ्या. कुरकुरीत होतात, चवीला छान लागतात. हे पहा, कलर पण अगदी सोनेरी येईपर्यंतच ठेवायचा. तर अशा प्रकारेच आपली घरातल्या वस्तूंमध्ये स्वस्तात मस्त अशी आणि झटकीपट चटपटीत अशी मसाला मठरी बनवून तयार आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगायचं आहे. आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. परत एका छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.